आत्ता तो मोर्चा झाला तिथे माझे बैला आलती त्यांचा पण आपण एक जूनसाठी सत्कार ठेवले.
नमस्कार मित्रांनो, खरोखर खूप छान असं नियोजन उद्या आपल्याला पुन्हा एकदा या बोनिवलीच्या मैदानाचं पाहायला मिळेल. छान असं आयोजन नियोजन प्रत्येक वेळी असतो आणि खरोखर एक उद्या पण अप्रतिम आयोजन, त्याच्यामध्ये तुम्हाला काही अटी नियम असतील, काही बक्षिसं असतील, आयोजक येतात त्यांच्याशी आपण बोलू आणि त्याच्यानंतर तुम्हाला सर्व काही माहिती पोहोचवतो मी. आणि खरोखर जे आपले प्रवीणदादा पाटील असतील, योगेशदादा पाटील, पप्पू पप्पू शेठ, हे भरपूर सारे मेघनाथ दादा, संदीप दादा यांचं नाव मी एका घेतो कारण मागच्या एका मैदानामध्ये इथं मैदान झाला, खरोखर माझा मनापासून त्याचा सत्कार केला, आपल्याला जो सिल्वर बटन मिळाला त्याच्यानंतर. आणि आज बघा सत्कार झाल्यानंतर मला पण खूप माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि त्याही तो मला मान दिला, त्याच्यासाठी मी पुन्हा त्यांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि उद्या आपापले पैरे करा आणि लवकर यावा, कारण गरमीचं प्रमाण पण खूप जास्त आहे, त्याच्यामुळे लवकर आपल्या बैलांची काळजी घ्यावा बस प्रत्येकाला हीच मी विनंती करतो. प्रत्येकाने आपल्या बैलांच्या तिथं खरोखर एक वरती त्यांना सावली करण्यासाठी नेट बांधा, काहीतरी करा, कारण गरमी खूप जास्त आहे. आणि नक्कीच काय आयोजन नियोजन असेल ते आपण आता जाणून घेऊ. मंडळी समोर तुम्ही बघू शकता आपले योगीदादा पाटील आणि मैदानामध्ये थोडं यायला त्यांना उशीर झाला. उद्याचं आयोजन काय असेल ते विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
उद्या पुन्हा एकदा आपल्या तात्यांच्या स्मरणार्थ चांगलाचं मैदान घेतलंय तुम्ही चार तारखेचा, त्या मैदानाचं आयोजन नियोजन कशा प्रकारे असेल?
उद्या आमचा मैदान म्हणजे रिक्सर परवानगीने आहे ना, मैदान चांगलाच होणार. उद्या आम्ही काय बक्षीस ठेवली नाही, आम्ही एक जूनसाठी सर्व बक्षीस ठेवणार आहे.
म्हणजे बोनिवलीचा आता सर्वात मोठा मैदान हा एक जून होणार आणि उद्या गारामाला घेण्यासाठी काय आव्हान असेल तुमचं?
एक जून होणार.
कारण आता तुम्ही बघितलं उसटण्याला पण भरपूर साऱ्या गाड्या झाल्या आणि आता काल पण एक मोठा मैदान झाला, तर काय आव्हान असेल तुमचं?
उद्या आपला मैदान म्हणजे होतच चांगलाच होणार, गारा मारलं की येणारच, सगळ्यांच्या आवडता मैदान आहे बोनवली म्हणजे.
नक्कीच. आणि आल्यानंतर आम्ही पण बाहेर घेत असतो की कुठेतरी आम्हाला एक तात्यांनी एक वाटचाल दिलेली आहे की बोनिवली मैदानामध्ये येण्याचा काय असा संदेश असावा, काय मेसेज असावा, आणि ते येतात सुद्धा. आणि जो उद्या तुमचं आयोजन असेल तर उद्या चॅनल कुठल्या म्हणजे लाईव्ह कुठल्या चॅनलवर असेल?
जी टी सी लाईव्ह ना कॅमेरे राहणार ना, पेंटिंगचा निकाल राहतोय ना, ते आम्ही सेम कॅमेरे ठेवणार उद्या.
आणि
कसा हे तपलीक नाही होणार, हे मागं दिसतं पुढं दिसतं ते काय होणार नाही उद्या.
आणि निकाल पण लगेच दिला जाईल,
लगेच दिला जाईल इथंच अड्ड्यातच.
बरोबर आहे. आता यो उसटण्याचं मैदान झाला, तिथं भरपूर सारे गाडा मालक, जे लहान गाडा मालक होते त्यांची भरपूर जणांची तक्रार आली की गाड्या होत नाही, तर आपलं नियोजन कसं असेल उद्या मग?
उद्या आम्ही तर सर्व पोरा ठेवणार आहे, बॅरिगेट बी लावणार आहे, पण नियोजन चांगलाच करणार. सर्व गाडा मालक म्हणजे नाराज नाही होणार.
म्हणजे जो जो पण आल्यासारखं त्याला गाडी खेळावायला मिळेल म्हणजे असं, बरोबर आहे.
खुशीने जाणार. हा,
कारण कुठेतरी बघा आता मैदानं होतात, लहान गाडा मालकांचं कुठेतरी आता सर्व, आणि आपले अविनाश दादा पवार असतील त्यांनी बाईट पण टाकली की आपले मोठे बिंजोरचे गाडा मालक आहेत, आपण लवकर खेळूया, कारण कुठेतरी जे लहान येतात त्यांना पण खेळू द्या. काय बोलाल तुम्ही दोन शब्द?
लहान असेल ते म्हणजे आपण लहान आला तर आम्हाला अतिउत्तम होतं. लहान गाडी मालक कोण नाराज नाही होला पदान. लहान झाला का आपण बी नाराज होता लहान गाडी मालकांना अत्याचार झाल्यावर. कसा प्रत्येक जण येतं हौशीने येतं, पैशाचा कोणाला काय नसतं, पण खेळ झाला पाहिजे असा.
बरोबर. आणि जे तुम्ही आता सांगितलं समालोचक कोण असतील उद्याच्या मैदानात?
हा आपला समालोचक राहुल काका, बाकी जितू आला तर जितू, असा कोणी बी न्याव दे, आम्ही ठेवणार त्याला.
बरोबर. सुट्टीला पंच आणि झेंड्यावर पंच.
सुट्टीला पण मी असतो, किसन मामा असतं, परसू बी नसतं आमचा ना, लागली गरज तर केशादा कोणतरी सोडतं तिथे.
आणि जी गाड्यांची नोंदणी नक्कीच बघा आता बोनिवलीचं ज्या वेळेला मैदान झालंय ना, मी स्वतः बघितलंय, अंधारामध्ये सुद्धा गाड्या होत नाही, लवकर लवकर मैदान आटपण्याचा प्रयत्न करतात. तर उद्या गाड्यांची नोंदणी किती प्रमाणात असेल?
गाड्यांची नोंदणी कसा आपण तर सांगतो सांगणार एक एकशे साठ एकशे सत्तर घेऊ, पण लांबून आले गाडे मालक ते नाराज होतात नाही घेतल्यावर, तर त्यामुळे आपल्याला घ्यायला लागतात, घ्या घ्या असं करतात, मगून घेतो आपण.
बरोबर आहे. म्हणजे आल्यासारखं प्रत्येकाला खेळायला मिळेल.
हा,
आणि काही आकर्षण म्हणजे उद्या आपल्या कोणी म्हणजे असं काय सन्मान चिन्ह किंवा काही असं असणार का, म्हणजे बक्षीस,
काहीच ना, आम्ही एक जून साठी सर्व बक्षीस.
सर्व बक्षीस एक जून
हो, आता तो मोर्चा झाला तिथे माझे बैला आलती त्यांचा पण आपण एक जून साठी सत्कार ठेवले. तात्यांचा पण वाढदिवस असतं, तात्यांना कुठं म्हणजे आत्म्याला शांती लागू त्याच्यासाठी आपण आपण मैदान भरणार आहे एक जूनला.
एक जूनला. म्हणजे जो आता बोनिवलीला आपल्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने जो निषेध जाहीर निषेध मोर्चा पाकिस्तानच्या विरुद्ध काढला होता, तिथे जी पण बैलं आलेली होती त्या बैलांचा सत्कार एक जूनला केला जातो.
हो, एक जूनला.
आणि नक्कीच आणि जो उद्याचं मैदान आहे या मैदानाला शेवटचा आता प्रश्न घेतो, गाडा मालकांनी यावं आणि जे गरमीचं प्रमाण पण आहे त्याच्यासाठी काय बोलाल तुम्ही?
गारा मालका यावा ना, आपण सांगतो ना अकरा बारा एकला शर्ती होत नाही, शर्ती होतात दोनच्या नंतरच ना, त्याच्यामुळं थोडी कमिटीची ना गारा मालकांची पण थोडी या होत थोडे, त्याच्यामुळे शर्ती लेट होतात, बस बाकी काय नाही.
मैदानाचं निमित्त काय उद्या, म्हणजे असं सहज मैदान खाली घ्यायचं का आपण,
हा, सहज ठेवले मैदान आपण,
तरी पण शासनाची परवानगी पण आहे.
शासनाची परवानगी आहे.
चालेल, धन्यवाद. आणि नक्कीच मी पण मैदानामध्ये थांबलो होतो, तुम्हाला पण यायला उशीर झाला.
आम्ही बाहेर होतो लग्नासाठी, मगून उशीर झाला.
चालेल, धन्यवाद.